आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गवल्याचे प्रकार. गवल्याचे प्रकार तसेच खिरीचे प्रकार बनवल्या कशा जातात, तसेच महत्त्वाच्या मानले जाणारे बोटवे, गहूले, नकुले, फणुले, मालत्या हे महत्त्वाच्या मानाच्या असतात. तसंच याच्या व्यतिरिक्त आपण ही जास्त गहूले बनवू शकतो. ते दिसायलाही छान दिसतात. पाच प्रकारच्या खिरी केल्या जातात हौसेनं आणि वेगवेगळ्या रुखवतात ठेवण्यासाठी आपण वेगवेगळे गहूले बनवतो. तसंच दिसायलाही ते खूप सुंदर दिसतं. आपण कलरचाही वापर करून खूप छान छान असे गहूले बनवू शकतो. देवकार्य, शुभकार्य याच्यामध्ये खिरीचा नैवेद्याच्या ताटात याला खूप महत्त्वाचे मान असतो. गवले हे बनवण्यासाठी खूप वेळ खाऊ असतात, म्हणून सहसा बाजारातून आणले जातात. पण लग्न कार्यामध्ये सर्वांनी मिळून बनवले तर पटकन होतात. मुलगी सासरी जाताना या गवल्याने, मालत्याने तिची ओटी भरली जाते. तसंच हे मस्त मजाने केले तर हे पटकन होतात. सगळ्यांना मिळून केले तर त्या सगळ्यांना मजाही येते आणि आपल्या पिढीमधील परंपरा आपण दुसऱ्या पिढीला देऊन त्यांनाही त्याची माहिती देतो. असे हे गहूले आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर गवले बनवण्यासाठी मी गरा म्हणजेच रवा वापरत आहे. तर एक वाटी रवा घेतला आहे. तर आता मी भरपूर रवे याचे गवले बनवणार आहे, बोटवे, त्यामुळं मग एवढा घेतला आहे. जर थोडंसं बनवायचं असेल तर तुम्ही थोडं थोडं करूनही बनवू शकता आणि तुम्ही दुधातही हे भिजवू शकता, पण मी दुधात नाही, आपलं पाण्यामध्येच भिजवून घेणार आहे. आणि याच्या खिरीही खूप छान होतात. तर हे भिजवण्यासाठी आपल्याला पातळ करायचं नाही आहे, थोडंसं घट्टच आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि हे रवा आहे ना, आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे, मोठा रवा वापरायचा नाही आहे याच्यासाठी. त्यामुळं छान आपल्याला करता येतात गवले. नाहीतर मग आपल्याला मोठा रवा असेल तर मग ते दिसायलाही छान दिसत नाही आणि आपल्याला हाताने करायचं असतं, त्यामुळं जरा त्रासदायकच होतं. आणि तर हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे, मळण्याची मेहनत घ्यायची आहे. जर तुम्हाला मळायला कंटाळा येत असेल तर थोडंसं भिजल्यानंतर तुम्ही हे पीठ कुटूनही घेऊ शकता, मिक्सरमध्ये कुटून शकता, नाहीतर आपलं खलबत्त्यामध्येही कुटू शकता. तर बघा, मी थोडंसंच पाण्याचा वापर करून असं मी पीठ मळून घेतलं. आता हे आपल्याला अर्धा तास तसंच ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासाने मी तुम्हाला दाखवते, 30 मिनटं. तुम्ही जास्त ठेवलं तरी चालतं, जेवढं जास्त छान भिजल तेवढं छान होतात ह्याचे गहूले, नकुले, फणुले. तर आपल्याला जेवढं घ्यायचं आहे, म्हणजे थोडं थोडंसं आपल्याला सुपारी, मोठ्या सुपारीच्या आकाराचं घेतलं तरी चालतं, कारण नंतर ते हे होतं. तर पहिल्यांदा मी बोटवे कसे करायचे तुम्हाला दाखवते. तर असं थोडंसं घ्यायचं, हातामध्ये मळून घ्यायचं आणि असं दुसऱ्या हाताने असं वळून घ्यायचं. आणि बोटवे करायला सोपे असतात आणि पटपट हे होतात. ज्यांना सवय नसते त्यांना वेळ जातो आणि कंटाळवाणे वाटतं पहिल्यांदा, पण जसं जसं छान बनायला लागतं तसंच आवडतं. आणि ह्या बोटवे ही केले जातात लग्नामध्ये. लग्ना दिवशी ही याची खीर बनवली जाते. आमच्या इकडे तर खूप याला मान असतो बोटव्याला. आता हे नकुले, तर पहिल्यांदा थोडंसं पीठ घ्यायचं, त्याला गोल करायचं, बोटाने दाबायचं आणि त्याला नख लावायचं. नख लावला म्हणजे हे नकुले. आणि हे बनायला जरा उशीर लागतो, पण सगळ्यांनी मिळून बनवलं तर खूप लवकर लवकर होतं. आणि मुलीला जाताना लग्नामध्ये हे रुखवतात दिले जातं, याच्यामध्ये कलर टाकला की अजून छान दिसतं. पण आता हे मी घरीच खीर बनवणार आहे, त्यामुळे मी काय याच्यात कलर टाकला नाही. तर असं नकुले बनवायचे असतात, गोल आपल्याला गोळा करायचं, छोटंसं छोटंसंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. गहूले आता बनवायला लागले. गहूले बनताना आपल्याला तांदूळाच्या आकारचे फक्त हाताने असं गोल हे करायचं, तांदूळाचा आकार होतो. तर असे हे गहूले, आणि गहूले थोडेसे मोठे असतात. आता इथं मी दोन प्रकारचे गहूले तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि थोडंसंच पीठ घ्यायचं, जास्त पीठ घ्यायचं नाही. दुसऱ्या हाताने ते पीठ पकडून असं पिळायचं, त्यामुळं त्याचा शेप पटकन येतो. आता तुम्हाला फणुले दाखवते. जर पाच सुवासनी बोलून घेतलं तर ह्या लय खूप लवकर लवकर होतं. तर फणुले करताना आपल्याला फणीचा उपयोग करायचा असतो. थोडंसं असं छोटीशी आपल्याला वळी करायची आणि ते फक्त कंगव्यावरून फणीवरनं कोण करतं, कोण कंगव्यांवरून करतं, कोण फणुलं म्हणतं, कोण कंगुलं म्हणतं. तर अशा पद्धतीने करू शकता. पण याच्यामध्ये कंगवा घेताना नवीनच घ्यायचा, कारण हे आपण खाणार असतो आणि कसं आपण केसात लावलेला कंगवा नाही घ्यायचा याच्यासाठी. जर घेत असाल तर ते धुवून तरी घ्या, किमान घ्या. तर असं बनवायचं. आणि याचे शेप इतके छान दिसतात, पाहायलाही खूप मस्त वाटतं. थोडंसं कलर टाकल्यानंतर रुखवतात दिले जातात. आणि आमच्या मराठवाड्यात तर हे याला खूप मान आहे आपल्या रुखवतामध्ये. तर आता डाळ कशी बनवायची, तर ही मसूरची डाळ बनवली जाते आणि याच्यामध्ये थोडासा केशरी कलर टाकला जातो रुखवतामध्ये देताना. तर फक्त गोल गोल करायचं आणि थोडंसं दाबायचं, म्हणजे असे छोटे छोटे बॉल बनवायचे आणि ते दाबायचे. असं ही डाळ बनवली जाते. आणि ही ही केशरी कलर टाकल्यावर इतकी छान दिसते. हिलाही खूप महत्त्व असतं याच्यामध्ये आणि दिसायलाही खूप छान दिसते, म्हणून हे सगळं बनवलं जातं. आणि रुखवत ठेवल्यावर आपल्याला दिसतंच की हे रुखवतामध्ये ठेवलं जातं. आणि हे वालाचे फुलं, आता मानाचे म्हटलं तर पाचच असतात, पण आता रुखवतामध्ये द्यायला छान वाटतं, म्हणून आता ह्या गोष्टी बनवल्या जातात. पूर्वी बनवायला जात असे, पण आता तर खूपच अशा वस्तू बनवल्या जातात. आपली परंपरा पुढेही चालत आहे. विकत आणूनही करतात, पण करतातच, पण घरी बनवल्यानंतर त्याच्यामध्ये जी गोडी असते, जे आपण सगळ्यांनी मिळून केलेलं असतं, त्याचा आनंद हा वेगळाच असतो. आणि वालाचे फुलं करताना छोटी आपल्याला लाटी केल्यासारखं हातावरच करायची. नंतर आपल्याला 4 फोल्ड करायचं, आपण चपाती फोल्ड करतो तशी, आणि ते वळायचे खालनं. तर हे झाले वालाचे फुलं. तर आता ही मालत्या कशा करायचे मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी आपल्याला हे साहळं घ्यावं लागतं आणि साहळ्यावर छान बनतात. आणि आपल्याला दुसऱ्या बोट लावायचं नाही, फक्त अंगठ्याने हे करायचे असतात. आणि ह्या मालत्या खूप छान दिसायलाही छान दिसतात. आणि आपल्याला तिरका तिरका फक्त करत अंगठा जायचा असतं, वळताना तिरका तिरका अंगठा करत न्यायचं. 1-2 वेळेस तुम्ही केलं की तुम्हाला तिसऱ्या वेळेस खूप छान बनतं. आणि हे बनवताना असं वाटतं खूप अवघड आहे, वेळ खाऊ आहे, पण एकदा आवड निर्माण झाली की हे खूप आवडीनं केलं जातं. आणि बाजारामध्ये तर खूप महाग मिळतं. तुम्ही अशा पद्धतीने जर घरी केलं तर त्याच्यातनं परंपराही जपली जाते आणि मुलांनाही माहीत होतं अशा गोष्टी. आणि आता मी तुम्हाला वेलदोडे दाखवते. आणि याच्यामध्ये आपल्याला हिरवा कलर टाकायचा, मग आपल्या घरच्या वेलदोड्यासारखे हे वेलदोडे दिसतात. आणि रुखवतामध्ये खरंच जे आकर्षण असतं ते अशाच गोष्टीचं असतं, कारण सगळ्या गोष्टी भांडे ते तर सगळेच देतात, पण अशा गोष्टी दिल्यानंतर रुखवताचं अजूनच छान दिसतं रुखवत. त्यामुळे ह्या आवडीनं बनवल्या जातं. आणि वेलदोडे बनवताना काय फक्त 3 बोटाचा उपयोग करायचा आणि पुढे वेलदोड्याचा देठ करायचा. आणि वेलदोडे बनवायला खूपच सोपे आहेत. असं गोल करायचं आणि आपल्या बोटामध्ये भरायचं, कारण आपलं बोटाला असा शेप तसा इथं असतोच त्रिकोणी सगळीकडनं. तर असं दाबलं की ते आपल्याला फक्त आकार तयार होतो आणि पुढं फक्त देठ करायचं. किती सोपे ते हे वेलदोडे बनवायचं आणि पटकन होतात सगळ्यांनी मिळून बनवले तर. आणि दिसायला तर किती छान वेलदोडे दिसतात. तर आता हे वेलदोडे ही मी बनवून घेते. आता इथं मोठे गहूले सारखेच असतात, पण छोटे आणि मोठे थोडे थोडेसे वेगळे दिसतात. तर मी तुम्हाला इथे मोठे गहूले कसे करायचे हे दाखवते. आणि याच्यापासून आपण खिरीही बनवू शकतो. विनबाई जेवण करताना याच्या खिरी बनवल्या जातात. परत सत्यनारायणची पूजा करताना याच्यामधली थोडीशी गवल्यांची खीर बनवली जाते. आणि हे ताटाला फक्त एक एक चमचा वाढली जाते गवल्याची खीर. तर गवले हे असे फक्त 2 बोटांनी करायचे असतात आणि पटकन होतात, असं एवढं वेळ पण नाही जात. सवय आपल्याला थोडीशी हात करायची सवय लागली थोडीशी की लगेच होतात. आणि जुन्या परंपरा आहेत, तर आपण या खूप जणांनी ही परंपरा सांभाळल्या आहेत आता, आणि आपणही पुढे सांभाळू.
जवळचं कोणाचं लग्न असेल तर आपण काही गिफ्ट देण्यापेक्षा अशा गोष्टी बनवून दिल्या तर त्यांनाही खूप आनंद होईल आणि ही परंपरा ही सांभाळली जाईल. आणि गिफ्ट देण्याचा हा पर्याय कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा, कारण मुलीच्या लग्नामध्ये हे दिल्याने आपल्यालाही एखादी गोष्ट दिल्याचा समाधानही मिळेल आणि खूप मस्त वाटतं असं, आणि आपली कलाही समोर येते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.